आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत याची एसआयटी चौकशी झाली च्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला, गेला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून आणता काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाहीये या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या हो समोर आहे न्यायप्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी पेस्ट पिटिशन आहे हे कोण करतंय आम्हाला न कळलं कर एवढे आम्ही मूर्खा आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात येईल ना काय निर्णय द्यायचा ते कोर्टाचा को अधिकार आहे मॅटर सब्ज्युडाईज असताना तुम्ही कसं ठरवणार आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहीत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआय चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियांचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैतयार केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या काय म्हणते सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सरडा सरणा परवा सरण्यापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला का तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लागत आहे आता आहे ला सध्या का नाकारला का महिलांचा अपमान हे केलेलं हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण पडलाचला सरडा सकाळी बाया घरासमोर चालला होता सरडा काय चाललंय काय चाललंय काय चाललं तुझे मला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी पण उठा खाली बसवा ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआरटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उकडतात त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उकडत त्याचे एवढे फोटो नागडे उघडत फोटो जे आले समाज त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोऱ्हेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्षा कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचा लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला व्हिडिओ त्याची चौकशी का नाही झाली चौकशी करता